आल्यानंतर जसं आत्ता गरुड सरांनी सांगितलं की त्या माळशेज घाटाच्या खाली उतरल्यानंतर जे जंगल चालू झालं, मध्येच कुठंतरी गाव यायचं, बाकी जंगल आहेच. खरंच अशा परिसरामध्ये तुम्ही सगळेजण काम करताय, म्हणजे त्यांना मी आल्या आल्या बोललो होतो, पुन्हाही सांगतो की खरंच तुम्हाला हात जोडून नमस्कार. सोपं नाही एवढं, बोलणं सोपं असतं. रोज आपण जे करतो आणि ज्या पद्धतीने आपलं काम करतो ती फार मोठी गोष्ट आहे. आज आपण सगळेजण रविवारी इथं आहोत. मला एकदा विचारलं होतं, मला वाटतं आत्ता ती मुलाखत घेतली होती आपले विलासराव बडे, ते थोडंसं म्हणजे मुलाखतीमध्ये तो पार्ट आलेला नाही, पण ज्यावेळेस ऑफिसमध्ये बसलो होतो त्यावेळेस त्यांनी विचारलं की असं म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्ताने वगैरे बाहेर जाणं कसं होतं, मग शाळेमध्ये तिथं शिक्षक कमी आहेत, म्हणजे आता सहकारी शिक्षकाची सुद्धा बदली झालेली आहे, आता तर एकटाच आहे. तर म्हटलं की रविवारचा दिवस काढतो आणि जातो. मग रविवारचा दिवस कुटुंबाचं काही म्हणणं होत नाही का त्याच्यावरती? तर म्हटलं बरोबर आहे, रविवारचा दिवस हा कुटुंबासाठी असतो, पण आपण असं समजून घेतलं पाहिजे आता की आपलं कुटुंब मोठं झालं आणि आपण सगळेजण त्याच रविवारचा दिवस काढून इथं आलेलो आहोत आणि त्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं कुटुंब एकच आहे आणि आपण सगळे एका कुटुंबाचे सदस्य आहोत. आपल्याला म्हणजे येताना काही असं झालं होतं की मागचे 2-3 दिवस तसं पाहिलं तर तो जो टॉप 10 शाळांमध्ये ती शाळा आली आणि त्यानंतरचा जो एक काळ होता तो खूप कामाचा काळ होता. शाळेमध्ये काम चालू, बाहेरही सगळ्या गोष्टी धावपळ व्हायची आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून मागच्या 2-3 दिवसापासून तब्येत ठीक नव्हती, ताप येणं वगैरे हा प्रकार चालू होता. अगदी काय होईल असं वाटत होतं, पण आपले ज्ञानेश्वर सरक सर त्यांचा मला वाटतं अपघात झाल्यामुळं पायाला लागल्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत, त्यांचा फोन आला. त्यानंतर गरुड सर संपर्कात होते आणि त्यांच्या फोनमधून ही गोष्ट कळली की वेगवेगळ्या केंद्रामधून, वेगवेगळ्या तालुक्यामधून शिक्षक इथं जमा होणार आहेत आणि तो जो संवाद आहे आपला सगळा, तो संवाद साधण्यासाठी, ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी, गाठीभेटी घेण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि मग पुन्हा तो म्हटलं आता आजाराला पण वेळ नाही आहे द्यायला आपल्याकडे, आपल्याला गेलं पाहिजे आणि आलो.
समोर आत्ता ज्यांची ज्यांची ओळख झाली व्यासपीठावर बसलेली माणसं, हे व्यासपीठ फार महत्त्वपूर्ण आहे, अर्थपूर्ण आहे. म्हणजे मला आपण सगळ्यांनी इथं बोलवलं आणि वाबळेवाडी असेल, जालिंदर नगर असेल, एकूणच ह्या शाळा महत्त्वाच्या नाहीत, तो विचार महत्त्वाचा आहे की आपण जागतिक दर्जाच्या शाळा निर्माण करू शकतो. आम्ही अर्चना मॅडम सिंगापूरला होतो आम्ही, आणि तिथेही आम्हाला विचारलं होतं की तुमची काय भावना आहे तुमची, की तुम्ही सिंगापूरची शिक्षण पद्धती समजून घ्यायला इथे आलेला आहात. तर एक वेगळी प्रतिक्रिया मी तिथे दिली होती. ती प्रतिक्रिया अशी होती, मी त्यांना म्हटलं होतं की ते आपले तिथले राजदूतच बोलत होते आमच्यासोबत, कसं वाटतंय म्हटले होते, तर मी म्हणलं होतं की हे एक भारतीय असून सिंगापूरची शिक्षण पद्धती समजून घ्यायला इथे यावं लागतंय, ही थोडीशी एक कुठंतरी मनाला खटकणारी गोष्ट आहे. मुळात हजारो लाखो वर्षापूर्वीची जी आपली परंपरा आहे, आपल्याला ही वेळ का आली पाहिजे? आणि एका तालुक्या एवढा तो देश सिंगापूर, आपल्या एका तालुक्या एवढा देश, फक्त आपण थोडंसं निद्रित अवस्थेत आहे म्हणून आज त्यांचा काळ आहे. मी बोलताना असं सांगितलं होतं, ज्यावेळेस भारत जागा होईल त्यावेळेस सगळ्यांची दुकानं बंद झालेली असतील. ही जी एक भूमिका आहे आपली, की त्या भूमिकेला अनुसरून मग तो जो एक विचार आहे की आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा, जागतिक दर्जाच्या शाळा आपल्या इथं सहज शक्य होणार. ज्या दुर्गम भागातून मी आलो त्याच प्रकारची माझी पण आत्ताची शाळा आहे, जालिंदर नगर. अजूनही थेट शाळेपर्यंत जायला रस्ता नाही आहे आणि अशीच डोंगरात एकाकी असलेली ती शाळा, ती डेव्हलप करत असताना आता मी तुम्हाला व्यासपीठाच्या लोकांचं सांगतोय की त्यासाठी एक संस्था म्हणून पुढे येऊन सपोर्ट करण्याची भूमिका घेतली चिराग सरांनी. त्यांची इनोबल सोशल इनोव्हेशन फाउंडेशन म्हणून ती संस्था आहे, कंपनी आहे, मुंबईतून त्यांचं काम चालतं आणि मॉडेल स्कूल बनवण्यासाठी नीती आयोगाने एक वेळा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अशा 10,000 शाळा बनवू शकता का? म्हणजे कामाचा अंदाज यावा आणि आपल्यासोबत कोण कोण माणसं आहेत आणि पुढं काय होऊ शकतं आपल्याला थोडासा त्याचा अंदाज येईल म्हणून मी हे ओळख करून देतो. तर त्यांनी मग मॉडेल स्कूल म्हणजे काय इथून सुरुवात ज्यावेळेस केली, त्यांना जालिंदर नगर, वाबळेवाडी वगैरे ही गावं त्याच्यामध्ये शाळा दिसल्या सर्च करत असताना.
आणि कुठलाही फोन नंबर नाही. त्या जालिंदर नगर शाळेचं लोकेशन त्यांना कुठेतरी गुगलवर मिळालं आणि ते शोधत शोधत ते तिथं आले त्यांची टीम घेऊन आणि तिथंच 4 दिवस मुक्कामी राहिले. चांगल्यापैकी शाळा समजून घेतली. हुशार माणसं असतात ती, फार त्यांना वेळ लागत नाही कुठल्या गोष्टी समजून घ्यायला. आणि त्यानंतर तेव्हापासून त्यांनी ठरवलं की तुम्ही मॉडेल तयार करून द्या, इम्प्लिमेंट करायचं काम आमचं आहे. त्या बाजूला आदरणीय शाह सर आणि गोपीकर सर बसलेले आहेत. जालिंदर नगरच्या शाळेला डेव्हलप करण्यासाठी संस्था आहे, पण आता कुणीतरी आर्थिक त्याला पाठबळ देणारी माणसं पाहिजे. तर शाह सरांनी त्या आमच्या शाळेला तिथं पाठबळ दिलं, ते आर्थिक पाठबळ दिलं. आणि त्यानंतर तिथं काही आणखी शाळा डेव्हलप करायच्या ठरल्या होत्या, काम चालू आहे त्याच्यावर. पण शहा सरांची भूमिका अशी की माझी कंपनी किंवा आमचा सगळा रहिवास हा पालघर आणि ह्या परिसरातला आहे, बोईसर, पालघर वगैरे ह्या परिसरातला आहे. तर जेवढ्या शाळा विकसित करायच्या आहेत माझ्या पैशातून मी तिकडं करणार म्हणून सांगितलं त्यांनी. हे आपलं आर्थिक पाठबळ आहे. म्हणजे अजून एक सांगतो गोष्ट की मला वाटत नाही की नियोजनपूर्वक व्यासपीठ सेट केलेलं आहे असं मला अजिबात वाटत नाही. कारण जे काही मागच्या 2-3 दिवसात सरांना काल का परवा कळलं होतं की ह्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे आणि चिराग सर योगायोगाने वाडा परिसरात विजिटला होते. त्यानंतर उत्कर्षबद्दल सांगतो आणि तुषारबद्दल सांगतो. आत्ता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आमच्या ज्या आपल्या नेहमी सोबत असावं लागतं की जे आपल्याला चौकटीच्या बाहेर पडण्याची जागा दाखवतील आणि त्या पद्धतीने मग आपण आपल्या शाळेमध्ये काम करू. त्यांनी मला सांगितलं की पालघरमध्ये असं असं आपल्याला करायचं आहे. मला राजन गरुड सरांचं नेटवर्क माहीत होतं पूर्वीपासून की पालघरमध्ये फार चांगलं नेटवर्क आहे त्यांच्या माध्यमातून. मी म्हटलं तुम्ही गरुड सरांना भेटा आणि त्या माध्यमातून तुम्ही नियोजन करा. शेवटी त्यांनी कितीही चांगलं प्लॅनिंग केलं तर ते आपल्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. आपल्यापर्यंत पोहोचलं तर आपण एकत्रित येऊन काही विचार करू शकतो. अशा पद्धतीने मग गरुड सर असतील, मॅडम असतील की ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत, राज्याचे पुरस्कार मिळालेले आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं मोठं काम आहे, नाव आहे. आपल्या सगळ्यांचंच फार मोठं काम आहे. म्हणजे मला एक आठवण म्हणून सांगतो मी की ज्ञानेश्वर सरक टू व्हीलरवर आले होते आमच्या शाळेत. तो सोबत एक कुणीतरी दुसरा व्यक्ती होता, शिक्षक म्हणून नव्हता तो. आणि मला वाटतं इथून 70-80 किलोमीटर आहे, मला त्यांचा परिसर पण माहीत नाही. पण सोबतच्या माणसाने सांगितलं की आमच्याकडं फार पायी जावं लागतं वगैरे, इतका दुर्गम भाग आहे. आणि ह्या गुरुजींना, सरक गुरुजींना आमच्या तिकडचं वारे गुरुजी म्हणतात.
आपल्या आपल्या ठिकाणी फार चांगलं काम आपल्या सगळ्यांचं चालू आहे. गरज आहे विचाराने एकत्र येण्याची आणि त्या पद्धतीने एकत्र येणं, एकत्र बांधणं, ते नेटवर्क असणं आणि त्यानंतर मग पुढं कामाला सुरुवात करताना त्याचं नियोजन करणारी माणसं आपल्यासोबत असणं, त्याला दिशा देणारी किंवा इनोव्हेशन सांगणारी माणसं आपल्यासोबत असणं आणि आर्थिक पाठबळाशिवाय कुठलाही विषय पुढं जात नाही म्हणून आर्थिक पाठबळ देणारी माणसं आपल्यासोबत असणं, ह्या गोष्टी ज्यावेळेस सगळ्या जुळून येतील त्यावेळेस आपण आपल्याला पाहिजे तसं काम उभं करू शकतो. जागतिक दर्जाच्या शाळा हे फॉर्म्युला आज आपल्याकडे तयार आहे. तो फॉर्म्युला रेडी आहे. आपण का म्हणू शकतो असं, त्याच्यावर शिक्कामोर्तब पण झालंय. जगामध्ये टॉप 10मध्ये ज्यावेळेस एखादी शाळा येते आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही विचारलं होतं त्यांना की अशा किती शाळांनी सहभाग घेतला असेल ह्या स्पर्धेमध्ये, त्या आयोजकांनी सांगितलं होतं की अशा लाखो शाळा आहेत जगभरातून ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या. लाखो शाळा सहभागी असताना आणि हे पण सांगितलं होतं की नुसत्या तुमच्या भारतातूनच लाखभर शाळा असतील की ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. यापूर्वी ही स्पर्धा खाजगी शाळा आणि प्रगत देशातली शाळा यांची मक्तेदारी होती या स्पर्धेवर. जिल्हा परिषदची शाळा पहिल्यांदा सहभागी झाली त्या स्पर्धेमध्ये आणि सहभागी याच्यासाठी करून घेतली होती, ठीक आहे, आपण आपल्या पातळीवर खूप चांगलं काम करतो, पण नक्की आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण कुठे आहेत, जागतिक पातळीवर आपण करतोय ते काम कोणत्या लेवलपर्यंत त्याला समजलं जाईल, अशा पद्धतीचा एक विचार आणि ते कसं आपण मग स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला चेक करता येऊ शकतं, आपण कुठपर्यंत जातोय, अजून काय करायला पाहिजे होतं आणि आपण काम करतोय जिथपर्यंत करतोय अजून पुढे जाण्यासाठी याच्यात काय आपण आपली त्रुटी राहिली आणि त्या त्रुटी आपण कशा भरून काढू शकतो. त्यानिमित्ताने एक जागतिक पातळीवरची एक कम्युनिटी तयार होईल. त्या कम्युनिटीच्या माध्यमातून आपण म्हणजे आणखी काही शेअरिंग वगैरे होत जाईल त्याच्यावर, तिथं कळलेलं जे ज्ञान आहे ते मॉडिफाय करून आपण वापरू शकतो, आपण इथं शेअर करू शकतो. हा सगळा विचार मनात घेऊन त्याच्यामध्ये आपली शाळा आपण सहभागी केली होती. त्यावेळेस असं वाटलं नव्हतं की आपण कुठंतरी याच्यामध्ये क्रमांकावर जाऊ, क्रमवारी मिळवू वगैरे, पण योगायोगाने आपण प्रत्येक टप्प्यावर पुढं जात राहिलो आणि पुढं जाता जाता मुलाखतीचाही वेळ आली, मुलाखतीची वेळ आली, त्यानंतर मुलाखत ज्या पद्धतीने झाली आणि त्यांनी जे समजून घेतलं होतं त्यावेळेस थोडासा अंदाज आला होता की पुढच्या टप्प्यात आपण कदाचित टॉप 10मध्ये जाऊ आणि योगायोगाने लवकरच तो मेल आला आणि तो टॉप 10मध्ये आपली शाळा पोहोचली. त्यानंतर पुढचा जो टप्पा होता ह्या 10मध्ये पण पुन्हा टॉपवर येण्यासाठी तो पब्लिक वोटिंगचा क्रायटेरिया होता. आणि ज्यावेळेस ह्या 10 शाळा कुठल्या कुठल्या आहेत हे ज्यावेळेस आपण यादी पाहतो त्यावेळेस लक्षात असं आलं की आपल्या भारताची फक्त एकच शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा जालिंदरनगर. 2 शाळा पाकिस्तानच्या, मेक्सिकोची एक, ब्राझीलची एक, कोस्टारिका, UAE, त्याच्यानंतर इंग्लंड, त्याच्यानंतर अजून एक देश राहिला कुठला, ह्या सगळ्याची एक एक शाळा, पाकिस्तानच्या 2 आणि भारताची एक. त्यावेळेस मनात असा विचार आला की आपल्या इथं आपल्याला नेहमी दुय्यम दर्जाची वागणूक मिळते आपल्या शाळेला, सरकारी शाळेला. लोकांच्या मनात काय चालतं की सगळ्यात चांगल्या शाळा कुठल्या तर परदेशातल्या. दुसरं काय चालतं मग त्याच्यानंतर चांगल्या कोणत्या तर खाजगी शाळा. तिथं पण 2 प्रकार पडतात, एक शहरातल्या खाजगी शाळा चांगल्या, त्यानंतर चांगल्या आपल्या ग्रामीण भागातल्या खाजगी शाळा, आणि त्यानंतर नंबर लागतो आपला. मग आता एक साधा प्रश्न आपल्याला विचारता येईल की ह्या स्पर्धेमध्ये ज्या सहभागी झाल्या होत्या खाजगी शाळा टॉप 10 मध्ये येताना त्या शाळा कुठे आहेत? त्यांच्या समोर आता लीड करत होती ती आपली सरकारी शाळा होती. तर ते परफेक्ट उत्तर आपल्याला तिथं देता येतं की सरकारी शाळेची क्षमता काय आहे तर ही प्रत्येक सरकारी शाळा हे करू शकते. 2 वर्षापूर्वीचं तिथलं जर परिस्थिती पाहिली तर 3 मुलं, 2 खोल्या, त्या खोल्या एक खोली तर बसायच्या लायकीचीच नव्हती आणि म्हणजे पावसाने गळत होत्या दोन्ही खोल्या. ते सोडून तिथं शाळा म्हणून कुठलंही चिन्ह नव्हतं. अगोदर रस्ता होता, नंतर नव्हता, आणि मग डोंगराने किंवा डोंगराच्या तळ्याने कुठंतरी जायचं, त्या शाळेपर्यंत पोहोचायचं. 3 मुलं आणि बंद पडायच्या यादीतली शाळा. ती बंद पडायच्या यादीतली शाळा जाणीवपूर्वक मला दिली होती. बाकीचा सगळा किस्सा तुम्हाला तर माहीतच आहे. तिथं गेल्यानंतर ती शाळा बंद पडल आणि मग पुन्हा यांचं काहीतरी हाल होतील वगैरे, ही सद्भावना होती त्याच्या पाठीमागं. तर त्या शाळेमध्ये जर वर्षामध्ये एक वर्षाच्या आत त्या शाळेला अध्यक्ष चषक मिळाला जिल्हा परिषदचा, मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये ती पहिली आली आणि दुसऱ्या वर्षालाच ती शाळा जागतिक दर्जाच्या वर्ल्ड बेस्ट स्कूल कॉम्पिटिशनमध्ये टॉप 10मध्ये आली.
त्या स्पर्धेमध्ये मतदान पण भरपूर झालं. सुरुवातीचं मतदान मला वाटत नव्हतं, कारण एवढा काही संपर्क नसतो आपला, शिक्षकांशी संपर्क आहे, पण फक्त शिक्षकांच्या मतदानाने होणार नाही ते सगळं. पण एक सरकारी शाळा टॉप 10मध्ये आली आणि आता तिला पहिली आणायची म्हणून खूप लोकांनी मतदान केलं पाहिजे. भारताची एकमेव शाळा आहे म्हणून ते राष्ट्रप्रेम पण होतंच त्याच्या पाठीमागं. तर ते मतदान एवढं झालंय की कधी कधी लोकसंख्याला आपण पॉझिटिव्हली घ्यायचं का नाही, म्हणजे आपली लोकसंख्या त्या सगळ्या देशांची मिळून तेवढी लोकसंख्या नव्हती जेवढी आपली एकट्याची होती. याचा अर्थ निकाल काय असणार आहे उद्याचा आपल्या लक्षात येतो. पण मी माझ्या बाजूने ज्या वेळेस पाहतो नाही तर प्रामाणिकपणे सांगतो, सरकारी शाळा जिंकली पाहिजे ही माझ्या फार मनातली इच्छा आहे आणि त्यामुळे एवढं काम केलं तिथं. टॉप 10मध्ये यायच्या अगोदर पण केलं आणि टॉप 10मध्ये आल्यावर पण रात्रंदिवस काम केलं. सरकारी शाळा जिंकली पाहिजे. ती जिंकल्यानंतर खूप लोकांना उत्तरं द्यायच्यात आपल्याला. आत्तापर्यंत दुय्यम दर्जाची वागणूक फार वाईट असते, म्हणजे ती आपण सहन करू झालोय सरकारी शिक्षक म्हणून, आपण ती सहन करतोय आजपर्यंत. का दुय्यम दर्जा आपल्याला असला पाहिजे? मेरिटमध्ये असणारे आपण आहेत म्हणून D.Ed गेलो आणि ज्यांचं मेरिटमध्ये जमलं नाही ते B.Ed गेले. आजही TET सारख्या परीक्षा असतील किंवा नवीन जॉईन झालेली माणसं असतील, गुणवत्ता जी उच्च दर्जाची गुणवत्ता असणारी माणसं आहेत ती आज प्राथमिक शिक्षण विभागात आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण कायमच दुय्यम दर्जाची वागणूक जर आपल्याला कोणी देत असेल तर मला असं वाटतं की आपणही आता उत्तर द्यायची वेळ आपली असं आपण समजून चाललं पाहिजे. ही शाळा एकदा पहिली आली, सरकारी शाळा पहिली आली जगात, की मग आपल्याला विचारता येईल की खाजगी शाळा कुठं होत्या. शेवटी ही पारदर्शक स्पर्धा आहे, जागतिक पातळीवरची स्पर्धा आहे. जर त्यांच्यात क्षमता असती तर त्यांनी आपल्या पुढं असायला पाहिजे होतं. याचा सरळ अर्थ असा होतो की त्यांची क्षमता ती नाही आहे. आणि ते नसण्याचं कारण एक आहे की कुठलंही काम करताना हेतू महत्त्वाचा असतो. आपला हेतू विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिक असतो, निष्पृह असतो आणि त्या मंडळींचा हेतू हा त्या विद्यार्थ्याच्या पालकाच्या पैशावर असतो त्यांचा डोळा. ज्यांचा हेतूच पैशावर असतो किंवा पैसे कमवणं किंवा व्यवसाय करणं हा त्यांचा हेतू असतो, मला असं वाटत नाही की त्यांच्याकडून प्रामाणिक आणि अशा पद्धतीचं काम होऊ शकतं. आपण ते नक्की करतोय.
याचं कारण आपण मला एक गोष्ट अजून जाणवली, सिंगापूरला आम्ही पाहिलं की ह्या सगळ्या तिथल्या ज्या शाळा होत्या, तिकडचं जे सरकार होतं, ते जे विचार करीत होतं त्यांच्या शिक्षण पद्धतीचा, मग तिथली शिक्षण पद्धती पाहिली. त्याच्या अगोदर मी पहिल्यांदा जानेवारीपासून सुरुवात केली चिराग सरांच्याच माध्यमातून.